भर उन्हात ऊसाच्या फडाला आग लागली आणि 6 एकरातील ऊस जळून खाक झाला. शिवाय ऊसाच्या शेतातील ठिबक सिंचनाची सामग्रीही जळाली. त्यातून दोघा शेतकऱ्यांचं सुमारे 5.5 लाख रुपयांचं नुकसान झालं. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या शहा मळ्यात आज ही घटना घडली. कसबा सांगाव इथल्या शहा मळ्यात डॉक्टर तेजपाल शहा आणि सुरेश शहा यांची ऊसाची शेती आहे. सुमारे 12 एकर ऊसाचं क्षेत्र असून सध्या ऊस तोडणी सुरू आहे. आज दुपारी 12 वाजता ऊसाला आग लागली. शेतमालक सुरेश शहा यांनी ऊस तोडणी मजुरांच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आणली. त्यानंतर सर्वजण घरी गेले. दुपारी 4 वाजता ऊस तोडणीचं काम सुरू असताना पुन्हा आगीचा भडका उडाला. आगीची तीव्रता मोठी असल्यानं शेतातील उभा ऊस आणि तोडलेला ऊसही जळून खाक झाला. शिवाय शेतातील ठिबक सिंचनासाठी टाकलेल्या पाईप्स आणि अन्य साहित्य जळून खाक झालं. शाहू साखर कारखान्याच्या अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत 6 एकरातील ऊस जळाला. या दुर्घटनेत या दोघा शेतकऱ्यांचं सुमारे 5.5 लाखांचं नुकसान झालंय.